अकोट तालुक्यातील मोठ्या लोकसंख्येचे गाव म्हणजे मुंडगाव. मुंडगाव व परिसरातील गावांचा नव्याने तयार होणाऱ्या हिवरखेड नगरपरिषदेमध्ये समावेश करू नये अशी मागणी मुंडगावचे उपसरपंच तुषार पाचकोर यांनी केली आहे. या संदर्भात प्रशासनाने दखल घेऊन मुंडगाव ग्रामस्थांची मागणी मान्य करावी, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा अकोट तहसीलदार यांना दिला आहे. निवेदनातून करण्यात आला आहे. मुंडगावचा संपूर्ण आर्थिक व्यवहार व वैद्यकीय उपचार करण्याकरिता अकोट हे सर्वात जवळचे ठिकाण आहे. मुख्य बाजारपेठ अकोटच आहे. हिवरखेड व मुंडगावचे अंतर तीस किलोमीटर आहे. हिवरखेड तालुक्यामध्ये हे गाव समाविष्ट झाल्यास सर्व नागरिकांना खूप त्रास होणार आहे. त्या अनुषंगाने मुंडगाव ग्रामस्थ याचा विरोध करीत असल्याचे दिसून येत आहे. सदर निवेदन देतेवेळी सर्वश्री तुषार रमेश पाचकोर, अनिल भास्कर गाढे, विलास ठाकरे, संदीप भिरडे, अजीज अहमद, अब्दुल वाहेद यांच्यासह मुंडगाव व परिसरातील नागरिक या प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, मुंडगाव.
गाव हे गाव व आजूबाजूतील पूर्ण गावं हे अकोट सोडून हिवरखेड तालुक्यात जो नवीन तालुका शासन तयारी करत आहे, नवीन तालुका तयार करण्यासाठी की मुंडगाव व परिसरातील गावे हे ताल हिवरखेडमध्ये टाकण्यासाठी, तर आमचा या पूर्ण शासनाला याचा विरोध आहे. पूर्ण गावातील लोकांचा या विषयाला विरोध आहे, कारण की हिवरखेडचं अंतर तीस किलोमीटर आहे आणि अकोटचं अंतर बारा किलोमीटर आहे आणि आमची मुख्य बाजारपेठ अकोट आहे आणि आमची शाळा, आमचे तहसीलचे किंवा शासकीय कामासाठी जर हिवरखेडला जातो म्हटलं तर शैक्षणिक, आर्थिक व मानसिक व सर्व नुकसान होणार आहे. त्यामुळे आमची शासनाला मागणी आहे की मुंडगाव हे गाव व आजूबाजूचे पूर्ण गावं हे हिवरखेड तालुक्यात न टाकता अकोटमध्ये जिथे आहे तिथं ठेवण्यात यावे.
जी आर काढला याला आमचा विरोध नाही, परंतु मुंडगाव या गावाचं अंतर अकोटपर्यंत याचं हे नऊ किलोमीटर आहे व मुंडगाव ते हिवरखेड हे तीस किलोमीटर आहे, तर हे आम्हाला मान्य नाही व आमच्या सर्व मुंडगावातील पंचकोटीतील लोकांची मागणी आहे की हे मुंडगाव हे अकोट तालुक्यामध्ये राहायला पाहिजे, अन्यथा आम्ही उपोषणाला बसणार आहे.